नमस्कार, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज 30 जुलै 2025 आहे. आपण 28, 29, 30लाही हलक्या स्वरूपाचा पाऊस सांगितला होता. कालही थोडा पावसाचा जोर जास्त होता, हलका ते मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी, काही ठिकाणी पेंडवणी स्वरूपाचा, काही ठिकाणी नुसता हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. तर आजही हलक्या स्वरूपाचा पाऊस आहे. आज फार मोठा पाऊस नाही. घाटमाथ्यांवर हलक्या स्वरूपाचा पाऊस आहे आणि वैजापूर, गंगापूर इकडेही काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आहे. फार मोठा पाऊस आज नाही. तर उद्यापासून छत्रपती संभाजीनगरला सूर्यदर्शन होणार आहे. तसेच महाराष्ट्रातही बऱ्याच ठिकाणी सूर्यदर्शन होण्याची शक्यता उद्याकडे आहे. सकाळच्या सत्रात हे ढगाळ वातावरण असेल तर दुपारनंतर सूर्यदर्शन होईल. ढगाळ वातावरणही असेल, पण 31 तारखेपासून पावसाचा जोर हा छत्रपती संभाजीनगरला ओसारणार आहे. आज पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र इकडे हलक्या स्वरूपाचा पाऊस आहे, तर छत्रपती संभाजीनगरलाही हलका ते अति हलक्या स्वरूपाचा पाऊस आज असणार आहे. तसेच 1 तारखेपासून आपल्या पिकांवरती फवारणी करण्यास योग्य असेल, 1 तारखेपासून आपण फवारणी करू शकता. तरी पण स्थानिक वातावरणानुसार हलक्या स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पडण्याची शक्यता राहणार आहे, याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. तसेच पुन्हा 8 तारखेनंतर 6लाही काही ठिकाणी आहे, पण 8 तारखेनंतर जसं जसं टेम्परेचरचं प्रमाण वाढेल, सध्याच्या कंडिशनला तापमान कमी आहे, तसं हळूहळू तापमानात वाढ होईल आणि जिथे जिथे टेम्परेचरचं प्रमाण जास्त वाढेल तिथे मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल, पण तो पाऊस सर्वदूर नसणार आहे. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी हा पाऊस असणार आहे. छत्रपती संभाजीनगरलाही हा पाऊस आहे, पण सर्वदूर नसल्यामुळे काही ठिकाणी पाऊस पडेल, काही ठिकाणी पावसाची वाट ही 12 ते 13 तारखेपर्यंत बघावी लागणार आहे. म्हणजे 8 तारखेपासून 13 तारखेपर्यंत जो पाऊस आहे महाराष्ट्रात तो सर्वदूर नाही. समजा जिथे टेम्परेचरचं प्रमाण जास्त होईल तिथे मेघगर्जनेसह हा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्यानंतर मात्र 15 तारखेनंतर पुन्हा सिस्टम बनतील आणि कमी दाबाचं क्षेत्रही बनेल आणि नंतर पुन्हा मध्यम ते जोरदार पाऊस होईल आणि पुन्हा एक 22 तारखेच्या आसपासही एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात डेव्हलप होईल आणि तेव्हा मात्र पुन्हा जोरदार स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रावरती येण्याची शक्यता राहणार आहे. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, उद्यापासून आपल्या शेतीचे कामे करून घ्या. शेतीच्या कामांसाठी हा मोठा कालखंड आहे. या काळात आपल्या शेतीचे कामे करून घ्यायचे आहे, कारण की जवळपास 8 दिवस, 1 तारखेपासून 8 दिवस 8 तारखेपर्यंत हा उघडीप मिळणार आहे. 8 तारखेपासून पुन्हा 13-14 तारखेपर्यंत हा भाग बदलत बदलत पाऊस पडेल. सर्वदूर पाऊस नसणार आहे. काही ठिकाणी 1 तारखेपासून 15 तारखेपर्यंत कमी पाऊस असणार आहे. पावसाची वेटिंग ही तिथे होणार आहे. बऱ्याच ठिकाणी पावसाची वेटिंग होणार आहे. अशा भागांना काही काही ठिकाणी पाणी देण्याची गरज पडणार आहे. 8 तारखेपासून पुढे पाणी देण्याची गरज पडणार आहे. सध्याच्या कंडिशनला वलही भरपूर आहे, पण तरीही बऱ्याच भागांना पावसाचं प्रमाण जिथे कमी आहे तिथे पाणी देण्याचे काम पडणार आहे. याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. धन्यवाद.